नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता मैनावती आणि सदाशिव नावाचं सावट जरी गेलं असलं, राज आणि महिपत काही गप्प बसणार नाहीयेत. आता मात्र नियती अश्विनच्या समोर एका घटनेमुळे सत्य आणणार आहे. कारण आता अश्विनला खूप मोठा डाऊट निर्माण करणारा एक प्रसंग निर्माण झालाय. अश्विनने आता डाऊट निर्माण करणारा कोणता प्रसंग निर्माण झालाय, अश्विनने शहानिशा करण्यासाठी प्रियाचा पाय कसा पाहिलाय, ही जन्मखूण तर सत्य समोर आलंय. त्यानंतर अजून एक सत्य समोर आले, पण अश्विनने कुठलाही जाब न विचारता खूप मोठा सापळा कसा रचलाय, त्यातच आता रविराजांना खूप मोठं सत्य कसं समजलंय. एकाच वेळेला नाही महिपत नागराजने खेळी खेळताच नियतीने दोन चमत्कार कसे घडवले ते सगळं काही पाहू. आता मैनावती आणि सदाशिव ही आपल्या घरी परत आलेले आहेत. ही गोष्ट नागराज आणि महिपत यांना ज्या वेळेला समजली त्यावेळेला मात्र दोघंच जण आता खूपच अस्वस्थ झाली. त्यांनी आता खूप मोठा प्लॅन रचलाय आणि ही दोघं जरी गेली असली तरी प्रियाला आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे असं सगळं ठरवलेलं आहे. मग त्यानंतर पाटील हवालदाराला बोलवलं जातं आणि त्यानंतर त्याला सांगितलं जातं की सगळी इत्थंभूत माहिती काढ आणि आपला जो काही प्लॅन आहे तो प्लॅन तुला वर्कआउट करायचा आहे. असं म्हटल्यानंतर तो सांगतो की अहो पण ते गेले ना परत. त्यावर लगेच महिपत सांगायला लागतो की ते परत गेले असले ना तरी आपल्याला सुभेदार आणि किल्लेदार फॅमिलीला असं इन्व्हॉल्व करून ठेवायचं आहे की त्यांना कळलं नाही पाहिजे की आपली साक्षी वाचलेली आहे म्हणून. असा सगळा त्याच्या डोक्यात प्लॅन असतो, पण तो हा प्लॅन कुणाला सांगत नाही. तो फक्त सांगतो की इन्व्हॉल्व करून ठेवायचं आणि त्यांना गुलफटत करून ठेवायचं. आता सदाशिव या प्रकरणामध्ये आणि मग त्यानंतर प्रियाला सुद्धा इथे अडकवायचं. या प्लॅनसाठी ते हे सगळं काही करतात आणि त्यांनी आता पाटीलला पैसे देऊन हा आपला प्लॅन वर्कआउट केलाय. तर दुसरीकडे रविराज आणि प्रतिमा या दोघांच्या समोर सत्य आलेलं आहे. सायलीचे आई वडील हे खोटे होते आणि त्यांची घरातून हकलपट्टी करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे प्रतिमा सांगते की मला तर काहीच कळत नाहीये, सायलीच्या मागे ही काय पनवती लागलीये. ऍक्च्युली ते तिचे आई वडील होते की नव्हते हे आधीपासूनच डाऊटफुल होतं, कारण इतक्या गुणी मुलीचे ते आई वडील असण्याची शक्यताच नाहीये. पण खरं सांगू का, आपण एक काम करायला पाहिजे, आपण सायलीची जरा भेट घेऊया का, ती खूपच अस्वस्थ असेल. असं म्हटल्यानंतर आता रविराज म्हणतात की मला तुझं म्हणणं पटलंय, आपण एक काम करूया, आपण तिची भेट घेऊया आणि तिची जरा तरी समजूत काढूया, काय वाटतंय तुला?
त्यावर लगेच प्रतिमा म्हणायला लागते की हो आपण जाऊया आणि तिची भेट घेऊया असं म्हणत दोघं जण सायलीला भेटायला निघाले. त्यावर लगेच रविराज म्हणतात की पण एक गोष्ट सांगू का, सायलीला भेटायला जाण्याच्या आधी या दोघांची माहिती काढली पाहिजे. मला कळतच नाही की हे दोघं इथपर्यंत अर्जुनपर्यंत कसे पोहोचले. काहीतरी गडबड आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये कुणीतरी इन्व्हॉल्व आहे. हे असं होणं शक्य नाहीये. यावरती लगेच प्रतिमा म्हणते की हो त्याचा तर तुम्ही शोध घ्या, पण कसं आहे अर्जुनने सायलीच्या प्रेमापोटी आंधळेपणाने सगळं काही केले, तसं आपल्याला करून चालणार नाही. आपण आता त्या सत्याचा शोध घ्यायलाच पाहिजे. त्यावर लगेच प्रतिमा सांगू लागते की आपण लवकरात लवकर सायलीला भेटायला जाऊयात. आता ते दोघंच जण सायलीला भेटायला निघालेले आहेत. तर इकडे प्रिया मात्र खूपच अस्वस्थ झालेली असते. त्यावर लगेच अश्विन तिला म्हणत आहे की काय झालं प्रिया, तुला इतकी काळजी का वाटते, तू काय इतकी अस्वस्थ आहेस? त्यावर लगेच प्रिया म्हणायला लागते की नाही तसं काही नाहीये. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की हो. त्यावर लगेच प्रिया म्हणते की मला काय वाटतंय माहितीये का, हे दोघे जण तिचेच आई वडील असतील. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की अगं हे कसं शक्य आहे, अगं ह्या चोऱ्या माऱ्या सायली वहिनीनी कधी केल्यात का? तेव्हा लगेच प्रिया म्हणू लागते हे नाही कसं, मागे हार वगैरे. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो की म्हणजे ते तर उघडकीला आलंय ना, तुम्ही दोघींनी अस्मिता ताईंनी आणि तू हार घेतला होता. त्यावर लगेच प्रिया सांगू लागते की नाही पण तसं नाही. त्यावर लगेच अश्विन सांगू लागतो की तू इतकं हे का करतेस, जाऊ दे ना, आपल्याला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाहीये. तर अश्विन आता विचार करत असतो आणि म्हणत असतो की काहीतरी आता चुकीचं घडतंय, म्हणजे हिला काय इतका इंटरेस्ट आहे या सगळ्यामध्ये. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की जाऊ दे, तू सगळं काही सोडून दे आणि झोप जा. या झोपी गेली पण अश्विनच्या डोक्यामध्ये काहीतरी येत आहे. ही का अशी वागते, ही दोघं आल्यापासून हिच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी चालू आहे आणि त्याचमुळे आपल्याला या सगळ्यासाठी शोध घ्यायला पाहिजे असा अश्विनच्या मनात विचार येतो. आणि ही जी काही वागते खरं तर त्यांच्या पद्धतीचं वागते. ते दोघंच जण सेम टू सेम हिच्यासारखे वागतात आणि ज्या वेळेला त्या बहिणी आल्या होत्या त्या तर सेम टू सेम हिच्या सारख्याच होत्या. आता प्रिया झोपलेली आहे. आता तिच्या अंगावरती पांघरून टाकण्यासाठी म्हणजे आता पांघरून तिच्या खाली आहे. त्या अश्विन विचार करतो आणि म्हणतो हिच्या अंगावरती पांघरून टाकतो आणि इथेच प्रेक्षकांना खूप मोठा खुलासा होतो. तर इकडे रविराजांना भेटायला पाटील आलेले आहेत. पाटील जेव्हा रविराजांना भेटायला येतात त्याच वेळेला तेव्हा पाटील सांगतात की तुम्ही जी काही सावंत इन्स्पेक्टरांना माहिती काढायला सांगितली होती तीच माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. म्हणजे खरं सांगायचं तर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनीच मला सांगितले. ते सदाशिव आणि मैनावती आहेत ना, त्यांच्याबद्दलची माहिती. त्यावरती लगेच रविराज सांगायला लागतात की मला इतकं तर समजलं आहे, ते दोघंच जण सायलीचे आई वडील तर बिलकुल नाहीयेत. त्यावर लगेच पाटील सांगायला लागतात की हो, ते सायलीचे आई वडील नाहीयेत.
पण त्यांची एक मुलगी मधुभाऊंच्या आश्रमात गेली होती हे मात्र शंभर टक्के खरं आहे आणि ही गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही. त्यावरती लगेच रविराज म्हणतात की हे काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच पाटील म्हणतात की हो, कोणीतरी एक मुलगी आहे जी आता त्या आश्रमामध्ये गेलेली होती. तर रविराजांपर्यंत हीच माहिती पोहोचवण्यासाठी सांगितलेलं असतं, ते म्हणजे महिपतने. तेव्हा पाटीलचं काम संपतं आणि रविराजांचं काम सुरू होतं. तर दुसरीकडे सायली आता खूपच अस्वस्थ आहे. तिला काही कळतच नाही की हे आपले आई वडील नव्हते, मग आपले दुसरे आई वडील कोण आहेत आणि आपल्यासोबत हा का खेळ खेळला जातोय. आता पुन्हा एकदा मला कोणत्याही प्रकारे माझ्या आई वडिलांना शोधायचं नाही, माझ्यासोबत आता कोणत्याही प्रकारचा गोंधळ नकोय. आता हे सगळं विचार करत असताना तिला समोर अंधारी येते आणि तिचा घडलेला सगळा अपघात तिला आठवायला लागतो. तिला आठवायला लागतं की आपण कशा प्रकारे हरवलो होतो आणि आपण त्या जंगलामध्ये भटकत होतो. हे सगळं काही तिला जेव्हा आठवत आहे ती अस्वस्थ होते, आपल्या डोक्यावरती हात ठेवते आणि जोरात किंचाळायला लागते. अर्जुन हे सगळं काही पाहतो आणि म्हणतो, असं का होतंय, आपल्यामुळे सायलीची ही अवस्था झालेली आहे असं त्याला राहून राहून वाटत असतं. कारण आपण जर का त्या माणसांना इकडे आणलंच नसतं तर सायलीची ही अवस्था झालीच नसती, पण आता आपल्यामुळेच ही अवस्था झालेली आहे असा आता तो विचार करतो आणि स्वतःलाच दोष द्यायला लागतो. आता इकडे हे सगळं काही चालू असताना दुसरीकडे रविराज प्रतिमाला सांगतात, त्या माणसाने जे काही सांगितलं ते मला काहीच कळत नाहीये. सायली जर का त्यांची मुलगी नाहीये आणि सायली जर का बबली नाहीये तर मग आश्रमामध्ये राहिलं तरी कोण दुसरी बबली म्हणण्यासारखं? मला तर काहीच कळत नाहीये. या प्रश्नाचं उत्तर फक्त मधुभाऊ देऊ शकतील. प्रतिमा रविराज सायलीकडे येतात. रविराज सायलीला म्हणतात की सायली काय झालंय, म्हणजे तू अशी इतकी अस्वस्थ का आणि काय कारण आहे हे मला कळलंच पाहिजे. त्यानंतर सायली म्हणते की रविराज काका, मला खरं तर माझ्या आई वडिलांचा शोध घ्यायचाच नव्हता, पण नियतीने त्यांना माझ्या सोबत आणलं आणि आता मी या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना विसरण्याचा प्रयत्न करते, तर मला एक वेगळंच स्वप्न समोर दिसतंय. दिसतंय की मी कुठल्या तरी गाडीपाशी फसले, तिथून जंगलातून मी बाहेर आले, आई आई म्हणत मी भटकत आहे. कोण मुलगी आहे ते मला माहिती नाहीये, पण मला ते दिसते आहे. सतत डोळ्यासमोर अशी अंधारी येते. रविराज म्हणतात, बाळा तुझ्यासोबत काहीतरी असा प्रकार घडला असेल ज्याच्यामुळे तुला भूतकाळातील आठवणी आठवत असतील, पण मी तुला याच्या आधी पण सांगितलं आहे, तुझे आई वडील मिळो किंवा न मिळो, मिळालं तर चांगलंच आहे, पण मी आणि प्रतिमा आम्ही नेहमी तुझे आई वडीलच राहणार आहोत.
एवढं तू लक्षात घे. त्यावर सायली म्हणू लागते की ती गोष्ट तर मला माहिती आहे रविराज काका, आणि त्याचमुळे मी आता ही गोष्ट ठरवली आहे. काहीही झालं तरी मी कुठल्याही प्रकारे माझ्या आई वडिलांचा शोध काही घेणार नाहीये आणि कोणत्याही प्रकारे माझ्या आई वडिलांना मी आता बिलकुल शोधणार नाहीये. बस झालं, आता हे प्रकरण इथेच थांबलं पाहिजे. त्यावर लगेच कल्पना म्हणते की सायली तू का हार मानतीयस? त्यावरती लगेच सायली म्हणते की नाही आई, जर का माझे आई वडील हे असेच कोणीतरी असतील ना तर मला सुद्धा असंच कोणीतरी टाकून दिलं असेल किंवा त्यांनी ज्या प्रकारे बबलीला विकलं तसं केलं असेल. मला अशा आई वडिलांचा शोध घ्यायचा नाहीये. त्यावरती लगेच कल्पना तिला सांगायला लागते की बाळा असं कसं असेल, प्रत्येक वेळेला अशा गोष्टी होतात असं नाहीये. तुझ्यासारखी संस्कारी मुलगी ही संस्कारी आई वडिलांच्याच घरात आली असणार आहे. त्यावर रविराज म्हणतात की मी तुला म्हटलंय ना, तू खरंच माझी मुलगी आहेस, खरंच आपण आता हा शोध थांबवूयात. सहज प्रकारे सगळं काही सत्य समोर आलं तर ठीक आहे, नाहीतर अर्जुन तू या सगळ्याचा शोध आत्ता थांबव. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की हो सिनियर, मी तर कधीच ठरवून टाकलं आहे की आता हा सगळा शोध बंद. इकडे अर्जुनने हे सगळं काही ठरवत असताना तिकडे प्रियाच्या रूममध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे. अश्विनने प्रियाच्या अंगावर टाकण्यासाठी तिकडे आता चादर काढलेली आहे. अश्विन इकडे चादर काढण्यासाठी आलाय आणि त्याच वेळेला ती अंगावरती टाकत असताना अश्विन तिचा पाय आता बाजूला करतोय आणि अश्विनला खूप मोठा असा धक्का बसलाय, कारण जे काही तुळशीपत्र आपण म्हणतोय ते तुळशीपत्र नाहीच आहे, तो एक टॅटू आहे. हे अश्विनने नीट निरखून बघितल्यानंतर त्याच्या लक्षात ती गोष्ट आलेली आहे आणि मग त्यानंतर त्याला धक्का बसलाय. हा टॅटू आहे तर हा टॅटू मध्ये आता हा टॅटू का काढला गेलाय, मग ओरिजिनल खून गेली तरी कुठे? अश्विनला आता खूप मोठा धक्का बसलेला आहे. पण जर का आपण तन्वीला ही गोष्ट विचारली तर ती काहीतरी खोटं बोलणार, कारण तिची खोटी बोलण्याची स्किल आता अश्विनला पूर्णपणे माहीत झाली आहे. आता मात्र काहीही झालं तरी सुद्धा हिच्याशी काहीच बोलायचं नाहीये. आता जर हिचं सत्य शोधून काढायचं असेल तर आपल्याला निवांतपणे काहीतरी विचार करत हे सत्य शोधून काढलं पाहिजे, असा आता तो विचार करायला लागतो. आणि मग त्यानंतर तो आता प्रिया उठण्याची वाट पाहतो. ज्या वेळेला प्रिया उठते त्यावेळेला तो अडून अडून प्रश्न विचारायला लागतो की तन्वी, मला एक गोष्ट सांगशील का, तुला टॅटू वगैरे काढायची आवड आहे का? त्यावर लगेच तन्वी म्हणते की नाही. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की मग तू टॅटू काढण्यासाठी गेली होतीस का? आता प्रिया थोडीशी गडबडते आणि मग इथेच अश्विनला समजतं की काहीतरी गडबड आहे, काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करते आहे आणि ती काय सत्य लपवते आणि हिने हा टॅटू काढला याचा अर्थ असा होतो का ही तन्वी नाहीये. पण रविराज काकांनी तर डीएनए टेस्ट सुद्धा केली आहे. काय खरं काय खोटं या प्रश्नाची उत्तरं शोधणं आता अश्विनला बंधनकारक वाटतं. ज्या वेळेला प्रियाने सांगितलं आहे की मी हे सगळं नाही केलंय, मी टॅटू काढलेला नाहीये, कारण आता अश्विनला शंका आलीये, कारण त्याने याच्या आधी सुद्धा टॅटूचं एक बिल प्रियाच्या इथे पाहिलेलं आहे आणि त्याचमुळे त्याला दुसरी शंका आली आहे. मग त्या ठिकाणी जाऊन शहानिशा करायचं तो ठरवतो. जोपर्यंत पूर्णपणे शहानिशा होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही प्रकारची विचारपूस करायची नाही. आणि मग त्यानंतर आता हे सगळं काही त्याने मनाशी ठरवून टाकलेलं आहे आणि त्यामुळे तो प्रियाला काहीच बोलत नाही. ज्या वेळेला तो बाहेर येतो, बाहेरचं दृश्य पाहतो, तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो. कारण रविराज सायलीला म्हणत असतात की सायली, तुला एक गोष्ट सांगू का, याच्यात अर्जुनची सुद्धा काही चुकी नाहीये, कारण मुळातच आता माझ्यापर्यंत एक बातमी पोचली आहे. त्यांनी जी काही मुलगी विकली ना, ती मुलगी गुलाबकडून गेली होती ती बालसुधारगृहामध्ये, तिथे पण तिने चोरी केली होती आणि मग त्यानंतर ती बालसुधारगृहामध्ये गेली, तिथे पण तिथे एका मुलाचं डोकं फोडून ती पळाली. तीच खरी बबली आहे, तू नाहीयेस, पण ती मुलगी तुमच्या आश्रमात आहे हे खरं आहे. त्यावर लगेच कल्पना म्हणते की सायली, तुमच्या आश्रमामध्ये अशी मुलगी कोण होती? त्यावर लगेच सायली सांगू लागते की आमच्या आश्रमामध्ये या वयाच्या आम्ही फक्त तिघीच जणी होतो, म्हणजे मी होते, आमची जानकी होती आणि प्रिया, आम्ही तिघीच जणी होतो. जानकीची आई तर तिला भेटलेली आहे, म्हणजे लता कारखानीस ही तिची आई आहे हे तिला कळलंय आणि तिच्या वडिलांनी तिला टाकून दिलंय हे सुद्धा कळलेलं आहे. त्यानंतर लगेच ती सांगायला लागते की मग राहिलं कोण, आपली प्रिया, प्रिया तर इथे आली आहे, मग कसं काय? त्यावरती लगेच अस्मिता म्हणत असते की मी खरं सांगू का, तन्वी जर रविराज काकांची मुलगी नाही असं आपल्याला माहित नसतं ना, तर मी लगेचच म्हटलं असतं तन्वी सदाशिव आणि मैनावती काकांची मुलगी आहे. बघितलंस ना तू, इतके दिवस ते जेव्हा इथे होते तेव्हा त्यांच्या सगळ्या सगळ्या सवयी जुळत होत्या. तर मित्रांनो, हे सगळं काही अश्विनने ऐकलेलं आहे आणि अश्विनला खूप मोठा धक्का बसलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी चालू असताना सायली आणि रविराज यांच्या पण मनामध्ये खूप मोठी शंका आलेली आहे. काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये, प्रियाच बबली असू शकते का? ही शंका का बरं यावी असं रविराजांना सुद्धा वाटत असतं. तेव्हा रविराज तिला सांगतात की आठव ना, तुला दुसरं कोणीतरी आठवतंय का की तुमच्या वयाची तिकडे कोणीतरी मुलगी होती? कारण मला जी काही माहिती मिळाली ना ती माहिती कन्फर्म आहे की त्यांची मुलगी तुमच्या आश्रमात आलेली आहे. म्हटल्यानंतर इकडे सायली विचार करते, अर्जुन विचार करतो, पण अश्विनला सगळं काही सत्य समजलेलं असतं. अश्विन या सगळ्या गोष्टी ऐकून या विचारापर्यंत पोचलाय.
काहीतरी गडबड आहे. आता दुसरं तिसरं कुणी नाही तर अश्विन या सगळ्या प्रकाराची डीएनए टेस्ट करणार आहे आणि मग त्यानंतर अश्विनच या प्रकरणाचं सत्य शोधून काढणार. अश्विन या सगळ्या प्रकरणाचं सत्य कसं शोधून काढणार, काय करणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.